अतिवृष्टीमुळे प्रचंड मोठं नुकसान हे आपल्या सर्वांचं झालंय. नदीचं पात्र हे देखील जवळपास बदलून गावातला काही भाग तर पूर्णपणे नदीखाली गेलेला आपल्याला पाहायला मिळतोय. लोकांच्या घरामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाणी हे शिरलेलं आहे. त्यामुळे घराचं नुकसान झालंय, अन्नधान्याचं नुकसान झालंय, शेतीचं नुकसान झालंय, गुराढोरांचं नुकसान झालंय आणि परिस्थिती खरोखर अतिशय चिंताजनक अशा प्रकारची आहे. ही सगळी मी प्रत्यक्ष आपल्या डोळ्यांनी बघितलेली आहे. सरकार म्हणून आपण हा निर्णय घेतलेला आहे की आपण सर्वांना मदत करणार आहोत. या व्यतिरिक्त आपण साधारण टंचाईच्या काळामध्ये जे काही निकष लावतो ते सगळे म्हणजे त्या संदर्भात आता आपण विजेचं याचं तर आपण शेतीचं बिलच घेत नाही, पण त्याच्या व्यतिरिक्त शेतसारा वगैरेचे जे काही नियम आहेत ते सगळे नियम आपण या ठिकाणी सगळ्यांना लावणार आहोत. कारण एक प्रकारे जसं टंचाईच्या काळामध्ये पाऊस नसल्यामुळे परिस्थिती तयार होते, तसं अतिपावसामुळे या ठिकाणी ही परिस्थिती तयार झाली आहे आणि म्हणून त्या निकषाची सगळी मदत ही आपण या ठिकाणी करणार आहोत. आणि मी आपल्याला हे आश्वस्त करतो की मदत करताना राज्य सरकार कुठेही आखडता हात घेणार नाही. जे जास्तीत जास्त मदत आम्हाला करता येईल ती आम्ही करणार आहोत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.